तर मित्रांनो नमस्कार, फूड विथ अमोल सडकरच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुम्हाला सर्व खवय्यांचं सर स्वागत आहे. स्वामी समर्थ शिवराज दही धपाटे सेंटरवरती आलोय. अं, जी थाळी आहे, महाराष्ट्रीयन थाळी जी आहे ती खूपच फेमस आहे. तर मित्रांनो समोर बघू शकता, ही थाळी फक्त आणि फक्त ऐंशी रुपयाला आहे. तर ह्या थाळीला भाकरी आहे, पापड आहे, हे आंब्याचं लोणचं आहे, एक दहीवाटी आहे, खरडा, ही आहे ती जवसाची चटणी आहे, पिठलं, समोर अं, आपण बघतोय मटकीची चटणी आहे, कांदा, ही भोंगी मिरचीची आमटी आहे आणि समोर हा भात दिलेला आहे. हे पदार्थ फक्त आणि फक्त ऐंशी रुपयाला आहेत. तर अं, आता आपण जरा टेस्ट करून बघा सगळे पदार्थ. ही जी आमटी आहे मित्रांनो, व्हिडिओ करतानाच खूप छान असा सुगंध येत होता अं, जेवणाचा, तर ह्या आमटीचा येत होता तो जबरदस्त मित्रांनो. मित्रांनो आपण आता ही मटकीची उसळ जरा टेस्ट करून बघूयात. आपण जसं पद्धतीनं घरगुतीच जेवण असतं, तर ह्या घरगुती पद्धतीचं हे सगळं जेवण आहे. हे जे पिठलं आहे ते जरा आता बघून टेस्ट करून बघूया.
छोटा गेला.
वा, पिठलं एकदम परफेक्ट आहे मित्रांनो. संध्याकाळी पाच ते रात्री अकरापर्यंत हा स्टॉल असतो, तर नक्की एकदा सगळ्यांनी व्हिजिट करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.